नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी वंदना, तुमचं वंदना फॅशनमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ब्लाऊज पीस आणि अस्तर कशा पद्धतीने कट करायचं आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्याआधी आपल्याला ब्लाऊज पीस आणि जो अस्तर असतो तो लागणार आहे. तर मी इथे मी इथे मी अस्तर आणि ब्लाऊज पीस घेतलेला आहे. त्यानंतर इथं पेपर पॅटर्न पण घेतलेला आहे. तर आधीच पेपर पॅटर्न मी कट केलेला आहे. तर आपल्याकडे एकाच मापाचे जर ब्लाऊज आले तर आपण तेच पेपर पॅटर्न ठेवू शकतो. जर वेगवेगळे मापाचे आले तर आपल्याला वेगळं पे पेपर पॅटर्न काढावं लागतं. तर इथे एकच माप होतं, त्यामुळे मी पेपर पॅटर्न काही काढलं नाही. तर मी तेच पेपर पॅटर्न अस्तरवर ठेवून ब्लाऊज पीस कट करणार आहे. तर मैत्रिणी, तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. ज्या मैत्रिणी नवीन असतील त्यांनी पण चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं बघा, मी पेपर पॅटर्न घेतलेला आहे, ब्लाऊज पीस आणि अस्तर पण घेतलेलं आहे. तर त्याआधी आपल्याला अस्तर कट करायचं आहे. तर हे बघा, इथं मी अस्तर घेतलेलं आहे, ऐंशी सेंटीमीटर अस्तर आहे. आणि जे मी मा पॅ पेपर पॅटर्न घेतलेलं आहे ते आहे बत्तीस साईजचं. तर इथे मी घेतलेलं आहे बत्तीस साईजचं पेपर पॅटर्न घेतलेलं आहे. त्यानंतर त्या बत्तीस साईजचं बाई आहे पाच इंचाची. तर अशा पद्धतीने आपण हे पॅटर्न पॅटर्न ठेवून अस्तरवर कट करायचं आहे. तर सगळ्यात आधी जे बॅक पार्ट असतो तो बंद बाजूकडनं ठेवायचा असतो. तर हे बा बंद बाजू माझ्याकडनं आहे, तर बंद बाजूकडनं मी बॅक पार्ट ठेवत आहे. तर सगळ्यात आधी जे सगळे पार्ट असतात ते आपण याच्यावर अस्तरवर ठेवून घ्यायचे, तरच मार्किंग करायची. एक एक पार्ट ठेवून असं मार्किंग करून कट करायचं नाही. तर इथे मी बॅक पार्ट ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर आपली जी स्लीव्ज असते ती पण इथे ठेवून घ्यायची आहे. हे बघा, पाहू शकता तुम्ही, इथं आधी मी बॅक पार्ट ठेवला, नंतर स्लीव्ज ठेवली. त्यानंतर जो आपला मोंढा असतो तो अशा पद्धतीने ठेवायचा. पॅटर्न हे ॲडजस्ट करून ठेवायचे असतात. आपले कटोरीचे पाच पार्ट असतात, ते सगळे पार्ट आपल्याला इथे बसले पाहिजे, अशा पद्धतीने ॲडजस्ट करून पॅटर्न ठेवायचा आहे. तर इथे मी बॅक पार्ट ठेवला आहे, स्लीव्स ठेवली. त्यानंतर जो साईड पार्ट असतो कटोरीचा म्हणजेच मोंढा, तो पण ठेवलेला आहे. त्यानंतर राहिली आपली ही कटोरी. तर कटोरी नेहमी क्रॉस कपड्यातच ठेवायची असते, ती अशी सरळ रेषेत ठेवायची नसते, कारण की सरळ जर रेषेत कटोरी ठेवली तर कटोरी चपटी येत असते, त्यामुळे कटोरी ही अशी तिरकस ठेवायची असते. तर अशा पद्धतीने आपले जे पार्ट असतात ते मी ठेवले आहे. त्यानंतर राहिलेली आहे आपली योगपट्टी. तर योगपट्टी आपल्याला भरपूर कापड उरलेलं आहे, कारण की माप छोटं असल्यामुळं अस्तर खूप उरलेलं आहे.
तर आपण हे पार्ट सगळे ठेवून घेतलेले आहे. तर आता आपण हे मार्किंग करून घ्यायचे आणि त्यानंतरच कट करायचे. तर बघा मी सगळे मार्किंग करून घेते. तुम्हाला जर शक्य झाले असेल ना तुम्ही इथं पिना पण लावू शकता, कारण की नवीन असल्यावर तुम्हाला थोडं मार्किंग करायला पण अवघड जाईल. तर हे बघा मी सगळे मार्किंग करून घेते, त्यानंतरच आपण कट करणार आहोत. तर इथे मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने सांगितलेले आहे की बॅक पार्ट कशा पद्धतीने ठेवायचा, स्लीव्ज कशा पद्धतीने ठेवायची, कटोरी क्रॉस ठेवायची. जर कपड्यावर कट करायची असल्यावर कटोरी क्रॉसमध्ये आले पाहिजे. जर आपण सरळ रेषेत जर कटोरी ठेवली तर कटोरीला म्हणजे चपटी कटोरी येत असते. तर खूप सोप्या पद्धतीने पेपर पॅटर्न कशा पद्धतीने ठेवायचं तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. तर हे बघा आपले पूर्ण जे पे पेपर पॅटर्नचे ठेवलं आहे पूर्ण मार्किंग झालेली आहे. हे बघा हा बॅक पार्ट, त्यानंतर हा मोंढा आणि ही स्लीव्ज आणि हा ही कटोरी आणि योगपट्टी. तर अशा पद्धतीने आपण मार्किंग करून घेतलेली आहे. तर योगपट्टी कपड्यावर कट करत असताना मी खालच्या साईडनी एक सॉरी पाऊण पावणे एक इंच मी वाढून घेतलेली आहे. हे बघा खालच्या साईडने एक इंच पावणे एक इंच आपल्याला वाढून घ्यायची असते, तर मी वाढून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला हे पूर्ण कटिंग करून घ्यायचे. तर हे बघा इथं आपला अस्तर कट झालेला आहे. हा बॅक पार्ट आहे, त्यानंतर हा मोंढा, परत ही कटोरी आणि ही स्लीव्ज म्हणजेच बाही आणि योगपट्टी आणि हुकलूक पट्ट्या. तर आपण हे असं ब्लाऊज पीसावर कट करायचं आहे अस्तर ठेवून. ब्लाऊज पीसावर जर लेस असेल तर लेस आधी काढून टाकायची आहे. अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि तुम्हाला जर पेपर पॅटर्न शिकायचं असेल तर चॅनलवर भरपूर सारे मी पेपर पॅटर्नचे व्हिडिओ टाकलेले आहे. तीस तीस साईजचे, बत्तीस साईज, चौतीस साईज, छत्तीस साईज असे आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे. सोप्या सोपी पेपर कटिंग आपण आपल्या चॅनलवर दाखवलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला घरबसल्या शिकायचं असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला लवकरात लवकर भेट द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून घरच्या घरी पेपर पॅटर्न शिका. तर इथे मी अशा पद्धतीने ब्लाऊज पीस ठेवलेला आहे. त्यानंतर आपल्याला सगळे पार्ट ठेवायचे आहे. अस्तरचे जे एक आपण जे कट केलेलं आहे ते आपण सगळे पार्ट आपल्याला असे ठेवायचे आहे. हे बघा, मी बॅक पार्ट ठेवून घेतला. त्यानंतर आपली मोंडा, त्यानंतर स्लीव्स पण ठेवून घ्यायची आहे अशी योगपट्टी. तर इथे मी योगपट्टी ठेवलेली आहे. आपली राहिली कटोरी, कटोरी या साईडने ठेवलेली आहे. तर आपल्याला हे पूर्ण कट करून घ्यायचे. असं ब्लाऊज पीसावर कट करत असताना साईडने मा कापड सोडायचं आहे एक्स्ट्राचा. तर हे बघा, अशा पद्धतीने मी एक्स्ट्राचा कापड सोडते. अस्तरच तंतोतंत कट करायचं आहे आणि जो ब्लाऊज पीसाचा कपडा असतो तो एक्स्ट्रा कट करायचा. तर आता राहिली कटोरी. ब्लाऊज पीसावर पण कटोरी क्रॉसमध्येच ठेवायची आहे, सरळ कपड्यावर नाही ठेवायची. ब्लाऊज पीसाची पण आपण जी बटन पट्टी असते ती पट्टी काढून घेतलेली आहे. हे बघा, हे हुकलूक पट्ट्या म्हणजे बटन पट्टी आणि काचपट्टी. त्यानंतर आपले राहिले हे गळपट्ट्या. गळपट्ट्या ह्या क्रॉस जो कपडा असतो त्याच्यातच काढायच्या असते. हे बघा, सव्वा इंचाची मी पट्टी काढलेली आहे. जो उरलेला कापड असतो तो लगेच फेकून नाही द्यायचा. ज्यावेळेस आपलं ब्लाऊज रेडी होईल त्यावेळेसच कापड साईडला टाकायचं आहे. तर अशा प्रकारे आपलं ब्लाऊज आणि अस्तरचं कटिंग झालेलं आहे. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे अस्तर आणि ब्लाऊज कशा पद्धतीने कट करायचं इथे सांगितलेलं आहे. तर तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप अगदी मनापासून धन्यवाद. चला तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.